आम्ही काय करतो आमच्या जीवनामध्ये? आम्ही या सबबी द्यायचं पहिल्यांदा थांबलं पाहिजे. आम्ही कुठलं स्तोत्र वाचत ठरवतो, आम्ही साईचं चरित्र वाचत ठरवतो. एक अध्याय वाचायला 15 ते 20 मिनिटं लागतात आम्हाला. पण ते पण नाही, बापूंनी सही केले ना, हरिओम म्हटलं ना, ते पान तेवढं वाचायचं. सगळे हसले बघा. कारण का म्हणजे नाही, ही बातमी पसरवायला आम्हाला आवडते, ते वाचाच. पण कधी जेव्हा संकट येईल, अडचण येईल, तुम्ही घाबरून जाल, तेव्हा ते पान वाचा. एरवी दररोज एक एक अध्याय वाचा ना, तुम्हाला 20 मिनिटं पण नाहीत. बाकीचं सगळं करायला भरपूर वेळ आहे आम्हाला. स्तोत्रावली आहे, वाचायला आम्हाला वेळ नाही. नाही, उपासनांचे पुस्तक आहेत, वाचायला आम्हाला वेळ नाही. गाडीत बसले असताना इकडे तिकडे बघायला आम्हाला वेळ आहे. गाडीमध्ये काय सुंदर दिसलं तिकडे बघायची पण आमची तयारी, पण त्या उपासनेची पुस्तिका बघायला आमची तयारी नाही. का मला सांगा? ही आम्ही आम्हाला सबब दिली की मला वेळ नाही. परमेश्वराशी मी किती खोटं बोलतोय, किती खोटं बोलतोय. हे खोटं बोलणं पहिल्यांदा परमेश्वराशी पूर्णपणे थांबवा. जोपर्यंत तुम्ही भगवंताशी खोटं बोलणं थांबवत नाही तोपर्यंत तुमचा कुठलाही उत्कर्ष होत नाही, कुठलाही उत्कर्ष होत नाही, हे लक्षात ठेवा. कारण बापू, हे काही लोक आम्ही चोर मंडळी बघतो की ते परमेश्वराशी काय सगळ्या लोकांशी खोटं बोलतायत आणि तरी त्यांना धनाढ्य आहे, त्यांना पोरं बाळं भरपूर आहे, त्यांचं सगळं सुखात मजेत चाललेलं आहे. हा गैरसमज सोडून द्या. मी वारंवार सांगले, ही गोष्ट खरी नाही. वरून दिसतं तसं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. मागे तुम्हाला उदाहरण दिलं होतं की एक अत्यंत श्रीमंत मनुष्य आणि त्याच्याकडूनच फसवले गेले त्याची नातेवाईक बाई, की हा मनुष्य कसा सुखाने जगतोय आणि मी किती दुःखाने माझ्या मुलाबाळाने घेऊन जगते आणि मला मुलबाळ पण नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आणि ह्याला मुलंबाळ पण आहे, ह्याचं सगळं सुखाने चाललंय, पैसा अडकाय सगळं आहे, ह्याने माझ्या आयुष्याची नासाडी केली. मग त्या बाईला मी म्हटलं, चल आपण गंमत करू. मी एक जादूगार बोलवला, जादूगारने तिला पण अदृश्य केली, अशी जी अंगठी बिंगठी उगाळतात तसं काहीतरी केलं असणार. म्हणजे जाऊन बघ, तो त्याच्या देवळामध्ये जातो. म्हटलं इकडे त्या देवा माणसाची देवाकडे झालेली प्रार्थना आहे. ती प्रार्थना ऐकल्यानंतर त्या बाईला कळलं की या माणसाला केवढं मोठं दुःख आहे. एक दोन नाही, 4 मुलं आहेत, पण आता एकही मूल त्याचं नाही आहे. एका पुरुषाला केवढं मोठं दुःख असेल विचार करा. घरात बायको आहे, मुलं आहेत, पण ती मुलं नाव त्याचंच लावत असली, ती एकही मूल त्याचं नाही याची ज्याला खात्री आहे बापाला, त्याला त्या पैशाचा काय सुख, त्या बायकोपासून काय सुख आणि मुलांपासून काय सुख, मला सांगा. म्हणून आम्ही जे अशा लोकांच्या कंपॅरिझन करतो त्या पहिल्या थांबवा, कारण तो सगळ्यात मोठा खोटारडेपणा आहे. तुमचा लोकांशी संबंध काय? लोक तुमच्यासाठी काय करायला येतात? नाही. तुम्ही काय लोकांसाठी करायला जाता? मुळीच नाही. मलाच माझं स्वतःचं सगळं करायचं असतं आणि तो परमेश्वर माझ्यासाठी करत असतो, म्हणून मला परमेश्वरासाठी काहीतरी केलं पाहिजे, बदल्यात नाही, thanks म्हणून. पण आम्ही तिथेच खोटं बोलतो आणि जे काय आम्ही चांगलं करत असतो ना त्याचाही नाश करतो. सबबी देण्याचं पहिल्यांदा थांबवा, कारण ह्या सबबी देण्यामुळे, ह्या एक्सक्युजेसमुळे आम्ही आमच्या जीवनामध्ये खूप मोठी अशुद्धी निर्माण करत असतो. पहिल्या मना झटक्यामध्ये पहिल्यांदा सबबी देण्याचं थांबवा, परमेश्वराशी खोटं वागण्याचं आणि खोटं बोलण्याचं थांबवा.